नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त. खांदा कॉलनीतील चांगू काना ठाकूर महाविद्यालयात लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त महारोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी युवकांना मेहनत करून पुढे जाण्याचे मार्गदर्शन केले. या उपक्रमात एक्क्याऐंशी कंपन्यांनी सहभाग घेतला असून तब्बल चार हजार नोकरी संधी निर्माण झाल्या. पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी सहभाग घेतला आणि अनेकांना on the spot appointment letter देण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी विमानतळ, उद्योग आणि रोजगार संधीबाबत माहिती दिली. या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार महेश बालदी, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषदेचे सदस्य अरुण शेठ भगत, प्राचार्य एस के पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्यामुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या उत्तम संधी उपलब्ध झाल्या असून पनवेल परिसरातील औद्योगिक प्रगतीला चालना मिळाल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
चांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून आज इथे महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक्क्याऐंशी विविध कंपन्या या आज या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देऊ इच्छित आहेत, त्या आज या ठिकाणी आल्या आहेत. रजिस्ट्रेशन आम्ही जे करायला सांगितलं होतं त्याच्यावर साडेतीन हजार युवकांनी नोंदणी केलेली आहे आणि त्यामुळे या परिसरातल्या तरुणांना ही एक मोठी संधी या निमित्तानं निर्माण होते, याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. आणि निश्चितपणानं या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या भविष्य काळामध्ये होणारी ही सगळी वाढ पाहता या सगळ्या तरुणांचं भवितव्य उज्ज्वल आहे याची आम्हाला खात्री आहे.
साधारणतः ह्या महारोजगार मेळाव्यामध्ये किती कंपन्यांचा सहभाग झालेला आहे, साधारणतः किती तरुणांना रोजगार मिळू शकतो, साधारणतः काय?
मी आताच आपल्याला सांगितलं, एक्क्याऐंशी कंपन्या याच्यामध्ये आल्या ज्यांची रिक्वायरमेंट अंदाजे साडेचार हजाराच्या घरामध्ये आहे आणि साडेतीन हजार तरुणांनी आज ऑनलाईन नोंदणी पण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यांना इथं नो नोकरी मिळू शकते. फक्त त्या कंपन्या सिलेक्शन करणाऱ्या आहेत. आमचं काम या कंपन्यांच्या पर्यंत हे तरुण पोहोचवणं याचं नियोजन सी के टी कॉलेजच्या माध्यमातून केलं जातंय. तारा हे प्रशिक्षणाची योजना राबवलेली होती. विशेषत्वानं ज्या गावांचं पुनर्वसन करावं लागलं त्यांना प्राथम्यानं इथं रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सिडकोच्या माध्यमातून कोर्सेस घेतले गेलेले आहेत आणि या परिसरातल्या अन्य शिक्षण संस्था आहेत या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीच्या कोर्सेसचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. ते कोर्सेसचं रेग्युलर बेसिसवरती लोक प्रवेश घेत आहेत. ज्या कंपन्या आता या परिसरामध्ये या विमानतळाच्या निमित्तानं येतील त्या कंपन्यांच्याकडे पण आमचा आग्रह आहे की विशेषत्वानं पहिला प्रेफरन्स प्रकल्पग्रस्तांना, दुसरा इथल्या स्थानिकांना, यांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी आम्ही आग्रह धरतोय आणि त्यासाठी आवश्यक ती सगळी पावलं आम्ही उचलतो.
तर
आपण सगळेजण पाहतोय की आपल्या देशाची वाढती लोकसंख्या ही जसं एक आपलं सामर्थ्य आहे, तशाच पद्धतीनं या देशामध्ये होणारी वाढ ही सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची अशी बाब. पण त्याच वेळेला आपण पाहू शकतो की वाढत्या या आपण म्हणूया की आपल्या सर्व औद्योगिकरण आणि जीवन बदलत्या जीवनशैलीमुळं अनेक रोगांचा सामना आपल्याला करावा लागतो, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं अपघात घडत राहतात. या सगळ्यामुळे एखादी व्यक्ती जाते, पण ती व्यक्ती गेल्यानंतर ती व्यक्तीचं आपण त्यांचा अग्निसंस्कार करतो आणि त्यानंतर ती व्यक्ती आपल्यामधून जात राहते. पण अनेक व्यक्ती आपण पाहतो या बदलत्या जीवनशैलीमुळे कोणाला ब्लड प्रेशरचे त्रास आहेत.
तरही समजा प्रशांतजींनी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तर इथल्या तरुणांना एक विनंती आहे की आपण आज जरूर इथे इंटरव्ह्यू दिली की तुम्ही पास होणार नापास होणार याकडे लक्ष देऊ नका. पास झालात तुम्हाला शुभेच्छा आहे, नापास झालात तर तुम्ही इथल्या आजूबाजूला इंडस्ट्रियल एरिया त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत, जेणेकरून तुम्ही शंभर टक्के नोकरीसाठी तिथे जाऊ शकता. तर पुन्हा एकदा मी माझ्या कुटुंबाकडून म्हणजे जैन म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पक्ष आणि जैन म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून प्रशांतजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एक निर्णय त्यांनी घेतला सपत्नी की जो अवयवदानाचा, खरोखर गेल्या वर्षी देखील आम्ही ऐकलं, खरोखर त्यांनी कदाचित वहिनींचीच जास्त त्यांना हे असेल की तुम्ही हे अवयवदानाकडे जावं हसले म्हणजे ते तसंच आहे. आणि खरोखर अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. या निर्णयाकडे, कारण या अवयवाची गरज आणि खास करून आम्ही कुठल्याही व्यसनाकडे नाही आहोत, त्याच्यामुळे अशा अवयवांची गरज तर जास्तच असते. त्याच्यामुळे हे अवयव नक्कीच आपण गेल्यानंतर, कारण आजकाल माणसाचा भरोसा नाही आहे, कधी कोण कुठे काय होईल याचा काहीच भरोसा नाही, त्याच्यामुळे आपले अवयव इतरांना किंवा जे गरजू आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट होणं तो सुद्धा कदाचित कुठल्या व्यसनाधीन नसेल, परंतु त्यांना देखील हे अवयव उपयोगी पडू शकतात. तर मी देखील त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या निर्णयाकडे वळावं. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.